श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आम्ही आता वृंदावनमध्ये आलेलो आहे आणि गोवर्धन परिक्रमा चालू केलेली आहे आणि तिथलंच एक पहिलं एक मंदिर आहे.
समोर दिसत आहे ही मानसी गंगा आहे आणि तिथंच पहिलं आम्ही दर्शन घेतलं. व्हिडिओ घेत होतो पण माकडं एवढे होते तिथं की आमच्या आधीच एका मुलीचा आहे ना फोन घेऊन गेले होते आणि आम्हाला बाजूच्या माणसांनी सांगितलं, त्याच्यामुळे ना जास्त काय मंदिरातला पण व्हिडिओ घेता नाही आला. आणि सकाळ सकाळ परिक्रमा चालू करायची होती आम्हाला, आदल्या दिवशी पण ठरलं, पण सहा वाजल्यापासून जे पाऊस चालू झाला की मग आम्हाला आहे ना गाडीने परिक्रमा करावं लागली. काही काही पायी पण करीत होते, ते आमच्या आधी निघाले होते, कारण की पहाटच चालू करतात परिक्रमा चालू करण्याकरता. छोटी परिक्रमा आहे ती आठ ते साडेआठ किलोमीटरची आहे आणि मोठी आहे ना वीस बावीस किलोमीटरची आहे. त्याच्यामुळं म्हटलं आपल्याला चार पाच दिवस अजून देवदर्शन करायचं आहे आणि जर का भिजलो तर पुढचे देवदर्शन होणार नाही.
आन के खत्म हो जाएगी.
हा, इथं चालू झाली आता.
इधर से चालू हो गई क्या परिक्रमा?
आगे से मैं गाड़ी रोकूंगा, दहलीज पूछ लेना अपना.
हाँ हाँ.
चौखट पूछ लो.
इथं काय चौकट.
अपना अपना दहलीज पूछ.
आम्ही गाडीने परिक्रमा केली, त्याच्यामुळे ना बाजूचा परिसर दिसला जास्त करून, आतमधलं काही एवढं दिसत नव्हतं. गोवर्धन पर्वत पण एवढा दिसला नाही, कारण की गाडी फास्ट चालू होती आणि पाऊस पण चालू होता, त्याच्यामुळे ना जास्त काही बघण्याकरता नाही आलं. पण म्हटलं जाऊ दे, परिक्रमा तरी झाली, आपण आलो त्या सरशी झाली तरी परिक्रमा, नाहीतर मनात राहिलं असतं की गोवर्धन परिक्रमा राहिलेली आहे. गोवर्धन परिक्रमा झाली आणि लगेच कीर्ती मंदिरला पण गेलो होतो आम्ही. हे जे प्रेम मंदिर आहे त्याचसारखं दिसायला कीर्ती मंदिर पण आहे. आणि मंदिरात काय आतमध्ये काय व्हिडिओ घेणं अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे काही बाहेरूनच व्हिडिओ काढलेला आहे. कीर्ती मंदिरच्या बाजूलाच लगेच बरसाण्याची लाडो म्हणजेच राधाराणीचं पण मंदिर आहे. तिथं पण दोनशे पायऱ्या चढून गेलो आम्ही. एकदम वरती भारी निसर्गरम्य वातावरणात होतं हे मंदिर.
जय हो बरसाने वारी दानगढ़ मानगढ़ मोरकुटी गहवर वारी गोपाल प्यारे सात को.
तिकडं मंदिरं आहेत ना बारा वाजेपर्यंत चालू असतात आणि चार वाजता परत उघडतात, त्याच्यामुळे दिवसभर दर्शन करायचो. दुपारचं परत रूमवर येत होतो आणि परत संध्याकाळचं दर्शन करायला जात होतो. आता प्रेम मंदिरला दर्शन करायला जायचं आहे, तो पण व्हिडिओ नक्की येईल. तुम्हाला जर माझी अशी जर्नी पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करत जा. श्री स्वामी समर्थ.